नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ आज सातपूर परिसरात राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीला सातपूर पोलीस स्टेशन परिसरातून सुरुवात करण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आला. सदर रॅली सातपूर पोलीस स्टेशन येथून सातपूर वसाहत परिसरात काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा.
हो, बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण. कणखर बाणा हाती भगवा, हो हो, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे.
स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी. कावळा कबूतर नाही, ही तर गरुडाची भरारी. हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान. कणखर बाणा हो हाती भगवा, हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण.
यावेळी आमदार सीमा हिरे, माजी नगरसेवक इंदुमती नागरे, प्रकाश लोंढे, शशिकांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश पदाधिकारी बाळासाहेब कर्डक, नानासाहेब महाले, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे, भाजपचे पदाधिकारी विक्रम नागरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी समाधान जेजूरकर, श्रीराम मंडळ, नाना पवार यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. NCN news, Nashik.